नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता सध्या आपण आहोत उमेदवारांची खास चर्चा करण्यासाठी आणि आपल्या बरोबर आहे अं, संगीताताई मापारी यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत. ताई, प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद. कसं चालू आहे प्रचार, काय म्हणते, कुठवर आलाय?
चांगला चालू आहे.
हा, आज तर प्रचाराला सुरुवात झाली, काय जनतेपर्यंत कसे पोहोचताय?
आम्ही अगदी घरोघरी पोहोचतोय.
हा,
प्रत्येक घरोघरी आम्ही जाऊन प्रचार करतोय.
बर.
महिलांच्या काय समस्या, प्राधान्य म्हणजे महिलांच्या समस्याला आहे आमचं.
हा हा हा, बर.
हां, आणि त्याच्यामुळे प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करतोय.
बर, काय म्हणतायत महिला?
हां, महिलांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचाच आहे.
हा,
लोणारमध्ये म्हणजे दहा पंधरा वर्षापासून तोच प्रश्न आहे पाण्याचा.
बर, नक्कीच तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही माझ्या जनतेपर्यंत पोहोचत आहे, काय आश्वासनं देत आहे?
आम्ही निवडून आल्यानंतर पाण्याचा प्रश्न पहिले सॉल्व्ह करू.
बरोबर आहे, तुम्ही एक महिला आहे, पहिला पाण्याचा प्रश्न सोडून.
हां, त्याच्यानंतर राहिलेले पूर्ण नाल्या, रोड हे कामं पूर्ण करू.
हा हा, बर, म्हणजे अनेक विजन तुमच्या डोक्यात आहेत, ते राबवणार म्हणायचे. काय आतापर्यंत जे सत्ताधारी होते त्यांनी विकास केलाय का, वाटतंय का?
नाही, काहीच विकास केलेला नाही त्यांनी.
बर, तुमचे काय विजन वाटतंय बाबा, काय काय विजन आहे?
पाणी पाणी आम्ही पाणी देऊ जनतेना, राहिलेले कामं पूर्ण करू.
हा, बर, नक्कीच, आणि राहिलेले काम करू. बरं, काय वाटतंय बरं ताई, तुम्ही फिरताय, काय मतदारसंघाचा कसा प्रतिसाद येतोय?
म्हणजे आता सध्या जे
लोक महिला काय बोलतायत? गटार लाईनीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत.
गटार लाईनीचा तर प्रश्न आहेच आणि तो मार्गी लागणारच आहे ना.
हा, बरं.
पण पाण्याचा प्रश्न तर म्हणजे ह्या दहा वर्षामध्ये कुठपर्यंत म्हणजे काहीच केलेलं नाही या सरकारने, आलेल्या काँग्रेसने.
हा, बर. लोणार ऐतिहासिक शहर आहात तुम्ही, एक डॉक्टर आहात, काही पेशंट इथं काय आजारी असताय, काय म्हणतात बरं, विकास झालाय का?
लोणार विकास विकास फक्त केलेला आहे नामदार prataprav jadhav आणि संजय रायमुलकर यांनी.
हा,
ह्या दहा वर्षात काँग्रेसवाल्यांनी काहीच प्रचार हे केलेला नाही.
बर. हा,
लोणार म्हणजे जसं आहे त्याच्यापेक्षा अजून जास्त खालच्या लेवलवर नेऊन ठेवलं ना.
बर.
पाण्याचा तर प्रश्न आहेच आहे तो
हा, पाण्याचा खूप गंभीर प्रश्न.
खूप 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 सर्वात जास्त गंभीर प्रश्न आहे जो.
बर, तुम्ही काय जनते
म्हणजे जेव्हा नगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता होती, एकोणीसशे नऊ सा नऊ साली आले होते, नऊ ते नंतर पाच वर्ष होते, तेव्हाच सगळे जे का काम झालेलं आहे पाण्याचं तेच आहे.
हा हा हा
त्याच्यानंतर यांनी काहीच पाठपुरावा केला नाही, काहीच नाही.
हा, बरं, आता तुम्ही फिरताय, लोक काय म्हणताय, घाणीचा प्रश्न तर आहे, कचरा.
घाणीचाच आहे त्यावेळी म्हणजे पाच ह्या दहा वर्षामध्ये ना फॉगिंग मशीन दिसते कुठं, ना नाली सफाई दिसते. हे फक्त शिवसेनेच्याच काळामध्ये होत आहे.
हा हा, बर, काय वाटतंय बरं, जनता बदल करते का?
हां, आरोग्याचा म्हणजे आरोग्याचा तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहेच तो. नालीमुळे तर आरोग्य तर धोक्यात येणारच आहे, महत्त्वाचा आहे.
आरोग्य महत्वाचं आहे. बरं, ऐतिहासिक शहर म्हणलं जातं लोणार, खरंच वाटतंय का ऐतिहासिक शहर आहे?
आहे तसे काय आहेच ना सर, आहे.
पण आहे, पण तसं ऐतिहासिक ठेवलंय का सत्ताधाऱ्यांनी?
सत्ताधाऱ्यांनी ह्या दहा, मी तुम्हाला तेच सांगते ना, दहा वर्षामध्ये काहीच विकास केला नाही.
हा, फक्त खुर्ची घेतली.
हो, प्रश्नच नाही, खुर्चीसाठीच तर सगळं आहे.
<laughs> बरोबर. काय वाटतं
बस आमच्या आता अध्यक्ष हे करूनच दाखवतील तुम्हाला.
हा,
सत्ता सत्ता आल्यानंतर दहा वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये सगळ्या काय पालट होईल आमचा लोणारचा, डायरेक्ट करूनच दाखव.
बरोबर आहे. तुम्ही बोलून नाही दाखवणार तर डायरेक्ट करून दाखवा. बरं, जनता तुमच्या बरोबर आहे का?
आहेच, शंभर टक्के आमच्या बरोबर आहे.
आहे. बरं, प्रचाराची कशी रणधुमाळी चालू आहे?
जनतेला आता खूप चांगले, खूप म्हणजे अगदी हो, खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांना.
चांगले. प्रतिसाद कसा भेटतोय?
आता फक्त बदल पाहिजे, बदलच पाहिजे लोकांना आता.
बदल पाहिजे. बर, नक्कीच. आणि शेवटी तुम्ही लाडक्या बहिणींमधले यश तर वाटतेच आहे का नाही?
हो हो, प्रश्नच नाही. हे पण आमच्या दोन उमेदवार आहेतच वॉर्डमध्ये.
बर, क्या बात. हां, बर, नक्कीच उमेदवारांची आपण चर्चा केलेली आहे. आणि महिला आता बघा, महिला म्हणजे रणरागिणी असतात, येणाऱ्या काळ ते इतिहास सुद्धा घडू शकतात. लोणारचं ऐतिहासिक मतदान होणार आहे, कारण ऐतिहासिक आता महिलांनीच निवडणूक हातात घेतली म्हणल्या विषय का? तुम्ही आता उभं राहिले, काय आव्हान करताय, कुठल्या प्रभागामधून उभं राहिले?
नमस्कार, मी सौ सुप्रिया गजानन मापारी, प्रभाग क्रमांक आठमधून ब मधून सर्वसाधारण महिलेसाठी मी निवडणूक लढवत आहे.
हां हां हां
आणि तसेच आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संगीता संतोष मापारी आणि प्रभाग क्रमांक आठ अ मधून सचिन रामदास कापुरे हे पुरुष उमेदवार आहेत.
बर हं,
तर आम्ही आमच्या तिघांची निशाणी धनुष्यबाण आहे. तरी मी लोणारमधील सर्व जनतेला आवाहन करते की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून सर्व लोणारच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हा सर्वांना प्रचंड मताने विजयी करा.
हां. वा, क्या बात. पण ताई, तुम्हाला काय आव्हान करायचंय का सर्वसामान्य जनतेला?
इंटरव्ह्यू चालू होता आपला.
मी संगीता संतोष मापारी, नगराध्यक्ष पदाची उमेदवार. मी आणि माझ्या सर्व शिवसैनिक सहकारी उमेदवारांना प्रचंड मताने धनुष्यबाणाचे चिन्ह बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा असे जनतेसमोर आवाहन करते.
हां हां, नक्कीच नक्कीच ताईंनी तर तर लाख मोलाचं आव्हान जनतेला केलेलं आहे. आता ही निवडणूक पाहायला मिळणार आहे रंजक आणि नक्कीच महिलांनी हातात घेतली म्हणल्या विषय का? पाहत राहा आपला लाईव्ह विदर्भ.